वाव वाव, काय सीन झाला, एक नंबर एकदम. अशा आवाजाची एक गाडी घेणार आहे मी असा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज निघालोय, जरा दिवाळीची सुट्टी संपले वाघाची, ते नाही का ते नवीन ट्रेंड आलाय त्या टाईपमध्ये बोलतोय. <laughs> तर दिवाळीची सुट्टी संपलेली आहे ऑफिसमधली, तर आज आहे मंडे आणि आपण निघालोय. आणि तुम्ही त्या साईडला बघू शकता गोल्डन आवर्स चालू झाले, म्हणजे नुकताच आता सूर्य उगवायला चालू झाला आहे. आपण जातोय आता म्हणजे चिपळूणवरून इकडे चाललो आहे पुण्याला. आपलं ऑफिस पुण्याला आहे. सुट्टी संपली, काय करणार, अरे बापरे, जायचं तर मूड नाही अजिबात माझा, पण क्या करे, पोटा पाण्यासाठी भाऊ जायला लागतं. विषय काय आहे, पोटा पाण्याचा विषय आहे, त्यामुळे जायला लागतं. ठीक आहे, निघालो आहे आपण सकाळी, माझ्या मते तरी <clears throat> साडेपाच वाजता निघालो होतो. आता आपण आलो आहे जवळपास इथे पोलादपूरला आलो आहे. हो दादा, एवढा पण घासून नको रे नेऊ, गरीब आहे मी, एकुलता एक आहे त्यात, असं कर नको, तर लांबनं चालव गाडी. वाव वाव, काय सीन झाला, एक नंबर एकदम. तुम्ही बघू शकता ते बघा तिकडे पूर्ण धुकं आहे त्या साईडला, आणि इकडे गोल्डन आवर्स, एकदम चुम्मेश्वरी चुम्मेश्वरी सीन झालाय. पावसाचं वातावरण पण आहे, काय माहिती दिवाळी संपली तरी पाऊस अजून कसा पडतोय. आणि कोकणात एवढा जोरात पाऊस पडतोय ना, काय सांगू तुम्हाला, एकदम बेकार वादळ बिदळ एकदम सुट्ट, विजा काय कडकडतात. तुम्हाला जर ती एकदम भारी विजा कडकडायची व्हिडिओ बघायची असेल ना, तर मी आम्ही दुसऱ्या चॅनलवर ती व्हिडिओ अपलोड करणार आहे, म्हणजे एकदम भारी व्हिडिओ आहे ती पण. आणि त्याच्या आधी अजून एक सुंदर मंदिराची पण व्हिडिओ अपलोड हे करणार अपलोड करणार आहे त्या दुसऱ्या चॅनलवर. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या चॅनलची लिंक किंवा जर ती नाही भेटली तरी पण डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलचं नाव टाकेन, तुम्ही ते चॅनल सर्च करू शकता. आम्ही मित्र मित्र त्या चॅनलवर व्हिडिओ बनवतो.
सो तुम्ही तो पण चॅनल चेकआउट करू शकता. फनी फनी व्हिडिओज वगैरे असतात त्या चॅनलवर, किंवा ही व्हिडिओ संपल्यानंतर एंड एंडला पण तुम्हाला दिसेल तो चॅनल, वेड्यांची जत्रा थर्टी सेवन तुम्ही सर्च केलात ना तर मग तुम्हाला तोही चॅनल भेटेल. अरे इथं कुत्रे बित्रे ना एकदम डेंजरमध्ये येतात आणि ट्रकवाले पण टर्न एकदम मोठा मारतात. दाखवतो तुम्हाला बघा, म्हणजे आता हा रोड थोडा मोठा आहे, वरती थोडासा रोड छोटा आहे, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. आहा, वातावरण तर एकदम सुंदर झालं आहे. वाव, आज आज माझ्या मते ना गाडी चालवायला जाम मजा येणार आहे, म्हणजे घाटामध्ये अजून वरती गेल्यावर, कारण आता सुरुवात झाली आहे. गाडी असं मला सांगते की म्हणजे गाडी आणि हा जो निसर्ग आहे तुम्हाला असं सांगतोय, वाव आज तुला मजा येणार आहे. म्हणजे फिलिंग येते मला आतून की आज एकदम भारी राईड होणार आहे. <laughs> हा हा हा, सुंदर सुंदर, हो जबरदस्त, एकदम जबरदस्त. हे बघा पब्लिक पण आले सगळे कार घेऊन, पण माझ्या मते तरी ना तुम्ही बाईक घेऊन या, म्हणजे ग्रुपनी या, बाईक घेऊन या पण, आणि पण बाईक चालवताना काळजी घ्या, कारण गाड्या इथून सुसाट असतात, एवढं लक्षात घ्या. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघितलं? म्हणून म्हटलं काळजी घ्या, येताय तर तुम्ही काळजी घ्या, बाईकने येताय तर. रेकलेस ड्रायव्हिंग करणारे खूप आहेत इकडे. आणि मी जेव्हा पहिला पहिला यायचो ना, म्हणजे तेव्हा मी पण असं एकदम काटा लावत जायचो, काटा लावत ऐंशी वगैरे. आता मला कळालं आहे की काय फायदा नाही, ऐंशी लावला ना तरी पण पुढं. आता समजा इथून मी एकदम फुल स्पीडमध्ये गेलो तिथं, मला त्या कर्विंगला परत स्लो करायची आहे गाडी. मग मी काय करतो, एका रिदममध्ये चालतो. आता साठला, हे बघा साठला माझा इथे पण टर्न बसतोय. मोठा टर्न असला तर मग एक गिअर ड्रॉप करायला लागतो. पण हा जर ऐंशीला आहे ना, मला परत रेस सोडायला लागते अशी. असं नाही, माझा साठला जर गाडी आहे तर मी साठला हा पण टर्न मारतोय. तर हळूहळू तुम्ही जेव्हा जसे जसे रायडिंग करायला म्हणजे थोडं थोडं एक्सपिरियन्स येत जातो ना, तसं तसं तुम्हाला कळतं की बाबा काय करायचं आहे आता आपल्याला आणि किती स्पीड आपली असली पाहिजे, कुठल्या लेनमध्ये आपण असलं पाहिजे, असा विषय आहे. हे बघा, म्हणजे अंदाज येतो तुम्हाला आता हा गाडीचा मेन म्हणजे. म्हणून फर्स्ट टाईम जरी आलात ना तरी पण तुम्ही जास्त स्पीडमध्ये जाऊ नका, ॲटलिस्ट सिक्स्टीच्या वरती तरी जाऊ नका इकडे. आणि टर्नला may be forty thirty five असेच चालवा, कारण मोठे मोठे जे टर्न आहेत त्या. कारण मी बरेच जण बघितले आहेत, म्हणजे जे बाईक स्पोर्ट्स बाईक वगैरे घेऊन येतात ना, सी I know म्हणजे त्यांना कंट्रोल चांगला आहे, पण कधी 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 क्वचित मी माझ्या डोळ्यासमोरच एक निंजाचा बघितला होता. निंजा होती त्याची, मे बी एक्झॅक्ट मला आता त्या मॉडेल आठवत नाही कुठला आहे तो, पण तो पण असा टर्न मारताना त्याचा थोडा टर्न चुकला आणि स्पीडमध्ये होता तो, सत्तर साठ सत्तरच्या स्पीडला होता, पण पूर्ण यू टर्न होता. मग तो यू टर्न सोडून तो बाजूच्या रेलिंगला जाऊन आपटला. नशीब त्याकडे पूर्ण गिअर्स वगैरे होते त्यामुळे. हे बघा फुल मोठे मोठे टर्न आहे तिथे. सो that's why limit माझ्या मते तरी बाईकवाल्यांची इथे सरळ हे असे छोटे मोठे टर्न आहेत, त्यामध्ये सिक्स्टीपर्यंत तुम्ही मोशनमध्ये एकदम मोमेंटम धरून तो सिक्स्टीचा एकदम स्पीड धरून जाऊ शकता तुम्ही. I know काय इंग्लिश इंग्लिश थोडी चुकली असेल तर मग थोडं सांभाळून घ्या. <laughs> Wow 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 wow, अपन इतने ही स्पीड में टर्न मारते, कोई अगर अपने को नूब भी बोला ना तो भी चलेगा अपने को कि भाई ये नूब नूब है बाइक राइडर, इसको कुछ नहीं आता. हां चालेल भाऊ, चालेल एकदम दोनशे टक्के तू म्हणतोयस ते खरं आहे. आपल्याला माहिती आहे आपला हा जो हत्ती आहे तो केवढ्या स्पीडवर तिथनं टर्न मारेल, आपल्या स्वतःला माहिती आहे. मी जास्त स्पीडवर पण टर्न मारू शकतो, पण कसा विषय माहिती आहे का, थोडी पट्ट्या बिट्ट्याची इकडे तिकडे गेली ना, किंवा हिचा हा जो गार्ड आहे तो पटकन लागतो, पाठचा जो सायलेन्सर आहे ना तो पटकन जमिनीला लागतो, त्यामुळे मी जास्त वाकवत नाही. आणि जास्त वाकवली नाही की मग तो टर्न बसत नाही, मग थोडासा टर्न असं बाहेर जायला लागतं. तो ऐसा विषय है.
खालच्या साईडला वातावरण खूप छान झालं. मी तुम्हाला तिथं मध्ये ना आपला स्पॉट तुम्हाला माहीत असेल, आपला स्पॉट तो वाला, त्या स्पॉटला जाऊन दाखवतो तुम्हाला, खालची खालचा सीन दाखवतो. कारण कडक, एकदम कडक सीन झालाय. मजा येते. मे बी इथे थांबून पण दिसेल का? यांना फोटो काढायला सांगू का माझा? काढतील काय फोटो? येस, यांनाच सांगूया थोडा एक पिक्चर क्लिक करायला. दाखवतो तुम्हाला. आहा, आज थोडा ऑफिसला लेट होईल, बट वर्थ it आहे. Wow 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 wow. Boom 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 boom. अशा आवाजाची एक गाडी घेणार आहे मी. असा बच गया रे, बच गया, बच गया रे, बच गया. असं आहे ना, कंट्रोल होता म्हणून. हा कंट्रोल, हा असं आहे विषय. म्हणजे कंट्रोल आपलं एकदम खतरनाक असतो, खतरनाक. <laughs> असा कंट्रोल, असं कंट्रोल केली एकदम झपाझप कंट्रोल. हे बघा, ओय ओय भाऊ, कुठं बाहेर काढतो त्या माणसाला वाचवायला. इकडं ह्या माणसाला उडवशील ना पण. मला घरातल्यांनी बघितली ना हा व्हिडिओ, तर माझ्या मते मला परत गाडी घेऊन पाठवणार नाहीत. हे ट्रकवाले वगैरे असे येतात, बघितले ना त्यांनी व्हिडिओमध्ये. मग वाटतं घरातल्यांपासून लपून ब्लॉग अपलोड करायला लागेल, त्यांना दाखवायला नको. अरे बोले तो बोले क्या और करे तो करे क्या, ए फोदरीच्या.
Control, control.
चलो अभी क्या ही कर सकते हैं इनको. कुठे एवढं जाणार आहे उडून, काय मला कळत नाही बुवा. असं मोकळा असल्यावर मार ना पटकन. ओव्हरटेक, ओव्हरटेक, ओव्हरटेक मारा तुम्ही, ओव्हरटेक मारा, ओव्हरटेक मारा तुम्ही, ओव्हरटेक मारा.
मतलब कुछ भी.
हा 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 बघा ना काय वाटतंय यार, खतरनाक. म्हणजे अशी थोडी लाल हिरवी लाल हिरवी पानं झाली आहेत आणि मध्येच असा सूर्यप्रकाश गोल्डन एकदम लाईट येते आणि त्यातून तुम्ही बाईक चालवताय. वा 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 वा, क्या फिलिंग आहे. <coughs> सो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि खूपच जास्त आवडली असेल ना तर मग तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. तुमच्या मित्रांसोबत तुम्हाला व्हिडिओ ही शेअर करायची आहे, म्हणजे तुमच्या घरातल्यांसोबत ज्यांना ज्यांना राईड करायला आवडतं, ज्यांना ज्यांना ट्रॅव्हल करायला आवडतं अशा म्हणजे माउंटन्स बिउंटन्सच्या रोडमध्ये वगैरे, तर तुम्ही त्या त्यांना पण ही व्हिडिओ शेअर करू शकता. सो चलो फिर मिलते हैं ऐसी अमेजिंग वीडियो के साथ नेक्स्ट व्लॉग में. Tata, bye bye.